थोडंसं बटर टाकून द्यायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे तेल असेल तर तेल टाका, तूप असेल तर तूप पण टाकू शकता तुम्ही. आणि याला झाकून ठेवू देऊया आपण पाच. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे चिकन चिंगारी ग्रेव्ही. कशी बनवायची ती रेसिपी बघणार आहोत आपण. तर त्याच्यासाठी चिकन घेतलेलं आहे, तर त्याला आपण कोणते कोणते मसाले त्याच्यामध्ये मिक्स करून ठेवणार लावणार आहेत ते बघूया. त्याच्यामध्ये घेतलेलं आहे थोडा फूड कलर, तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता, गरम मसाला आणि थोडीशी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर याला अद्रक लसूणची पेस्ट हे आपण लावून घेऊया आणि हे सगळे मसाले याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि याच्यावरती आपण थोडंसं लिंबाचा रस टाकून घेऊया आणि हे सगळं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता हे सर्व मिक्स करून ठेवलेलं आहे. याला एक आता आपण दहा पंधरा मिनटं झाकून ठेवून देऊया. आता या चिकनला आपण मसाले लावले होते, तर त्याला एक दहा पंधरा मिनटं झालेले, तर आपण हे चिकन आता फ्राय करून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे तेल. तेल भरपूर लागणार आहे कारण आपल्याला चिकन हे फ्राय करायचं आहे. तर तेल आपलं गरम होऊ देऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बोनलेस चिकन पण यूज करू शकता किंवा हड्डीवालाही चिकन यूज करू शकता. चिकन आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता हे चिकन टाकून घेऊया सगळं, म्हणजे फ्राय करायचं आहे आपल्याला. आता तेलामध्ये टाकलेले चिकन आपण, आता त्याला एक पाच दहा मिनटं मस्त फ्राय करून घेऊया आपण. चिकन जास्त हाय फ्लेमवर नाही करायचं आहे आपल्याला. माझ्याकडे चिकन जास्त आहे तर मी दोन याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहे, दोनदा, कारण एका याच्यामध्ये एवढं बसणार नाही. हे झाल्यानंतर दुसऱ्यांदा परत टाकणार आहे. चिकन आता आलटी पलटी करून घेऊया. एका साईडने भाजलेलं तर दुसऱ्या साईडने, म्हणजे कसं सगळीकडे व्यवस्थित फ्राय झालं पाहिजे. चिकन आता आपलं फ्राय झालेलं आहे थोडंसं, तर त्याला आपण काढून घेऊया आणि बाकीचं जे उरलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकून देऊया. आता हे दुसरं पण चिकन आपण टाकून घेतलेलं आहे, याला पण आपण आता थोडंसं फ्राय करून घेऊया. जास्त वेळ तळायचं नाही, नाही तर आपलं चिकन कडक होईल. पाहू शकता हे चिकन पण आपलं फ्राय झालेलं आहे. आता दुसऱ्या साईडवरून आपण त्याला थोडंसं फ्राय करूया. चिकन फ्राय केलेलं ते काढून घेतलेलं आहे. आता हे चिकन फ्राय झालेलं आहे ते आपण काढून घेऊया.
तर मी इथे एक दोन चार कांदे मोठे मोठे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण त्याला फ्राय करून घेऊया. ह्याच तेलामध्ये कांदा टाकून घेऊया आपण. तर कांदा ह्याच तेलामध्ये फ्राय करून घेऊया आपण. कांदा आपला लवकर फ्राय होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपला कांदा लवकर फ्राय होईल. कांदा आपल्याला व्यवस्थित फ्राय करायचा आहे, नाहीतर मग तो भाजीमध्ये चांगला लागणार नाही आहे. पाहू शकता, अजून एक दोन मिनटं त्याला आपण फ्राय करूया. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला आपला नरम होत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकून देऊया. त्यामध्ये आता थोडीशी अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया आपण. त्याला मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आता आपल्याला घरगुती मसाले टाकायचे आहेत. कांदा लसूण मसाला, घरगुती मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि जिरा पावडर टाकलेला आहे. ते सगळं टाकून घेऊया. आम्ही जो घरगुती मसाला बनवतो त्याच्यामध्ये आम्ही खडे मसाले टाकलेले असतात, त्याच्यामुळे मी काय मसाल्यामध्ये खडे मसाले टाकलेले नाही आहेत. त्याला मस्त आपण मिक्स करून घेऊया. आता हे चिकन आपल्याला सगळं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मसाल्यामध्ये मिक्स झालेले पाहू शकता. थोडेसे काजू घेतलेले, त्याची आपण बारीक एक पेस्ट करून घेऊया. एकदम पाणी न टाकता वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. आता एकदम बारीक पावडर केलेली आहे त्याची. आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता एक पावडर केलेली आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता एक काजूची पावडर केलेली याच्यामध्ये मिक्स करायची आणि अजून मस्त टेस्ट येते आपल्याला. याच्यावरती आपल्याला थोडंसं आता लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे, तो टाकून घेतलेला आहे. आणि याला आता मिक्स करून आपण याच्यामध्ये तुम्हाला हवी तेवढी ग्रेव्ही तेवढं तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता याच्यामध्ये. याच्यामध्ये आपण थोडंसं आता गरम पाणी टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊया. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. त्याला आता आपण मिक्स करून घेऊया.
ग्रेव्हीसाठी पाणी टाकलेलं आहे पाहू शकता. आणि झाकण ठेवून देऊया आपण, थोडंसं शिजण्यासाठी जास्तच पाणी टाकलेलं आहे त्याला. आपण आता एक झाकण ठेवून देऊया थोडा वेळ. चिकन पाहू शकता अजून उकळते थोडंफार, त्याला शिजू देऊया. तर आपण याला आता थोडासा कोळशाचा धुवा देणार आहे, तो कोळसा टाकू याच्यामध्ये आपण. याच्यामध्ये आपल्याला आता हा कोळसा टाकून द्यायचा आहे. थोडंसं बटर टाकून द्यायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे तेल असेल तर तेल टाका, तूप असेल तर तूप पण टाकू शकता तुम्ही. आणि याला झाकून ठेवू देऊया आपण पाचला आपण झाकून ठेवून देऊया, म्हणजे याचा स्वाद त्याच्यामध्ये जाईल थोडासा. पूर्ण घरभर वास सुटलेला मस्त, पूर्ण आतमध्ये धुवा धुवा झालेला आहे. त्यावरचं झाकण काढून घेऊया, पाहू शकता. तर याच्यामधला आपल्याला कोळसा आता साईडला काढून टाकायचा आहे. आपल्याला आपण बटर सगळीकडे मिक्स करून घेण्यासाठी सगळं आपण ग्रेव्ही मिक्स करून घेऊया. किती छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला पाहू शकता. याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण मस्तपैकी. आपली चिकन चिंगारी तयार आहे. तुम्हाला मी आता जेवण वाढते तर ताटात काढून दाखवते. मित्रांनो, घरच्यांना चिकन दिलेलं आहे खायला, तर बोलतात एकदम हॉटेलसारखा टेस्ट आलेला आहे. तर खूपच छान झालेली आहे चिकन चिंगारी. थोडी स्पायसीच असते ती, तर मस्त अशी झणझणीत बनवलेली आहे. तर आपली ग्रेव्ही किती छान झालेली मस्तपैकी. ताटामध्ये पण काढून दाखवलेले आहे. मस्त असा कलर पण आलेला आहे आणि धुव्याचा वास पूर्ण घरभर सुटलेला असं वाटतं. चिकन तंदुरी कशी असते त्या प्रकारे मस्तपैकी बनलेली. तर तुम्ही नक्की असं एकदा ट्राय करून पहा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.